झाले आहेत किती लीड आहे आणि आपल्याला काय वाटतं पुढे आणखी सोलापूर शहर उत्तरमधल्या सगळ्या मतदार बंधूंना मी भारतीय जनता आभार मानतो त्या भारतीय जनता पक्ष व युतीमधले सगळ्या पार्टी पार्टीच्या कार्यकर्त्यांचाही आभार मानतो ही निवड निवडणूक खरं तर पार्टीच्या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी उघडून नेला आणि आज चौथ्या तेराव्या फेऱ्या अखेर तीस हजारपर्यंत लीट मला असं वाटतं की आपल्याला चाळीसच्या पुढे लीड जाण्याची शक्यता आहे आणि एक प्रकारचं चांगलं आज आपल्या शहर उत्तरमधल्या लोकांनी दाखवून दिलं की आपल्या इथं सोलापूर शहरामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला हा अबाधित ठेवण्यामध्ये आपण सगळ्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी माझ्या सगळ्या नेत्यांनी यश प्राप्त केलं या शहर उत्तरचा या विशेष सांगायचं म्हटलं तर माझ्या विरुद्धचं असलेलं उमेदवार घरोघरी जाऊन यंत्रतंत्र वाटून घेऊन गोवाबाजी करून मतं मिळविण्याचा प्रयत्न केले मी त्यांना सांगू इच्छितो की गोवाबाजी करून मतं मिळू शकत नाहीत लोकांमध्ये मिसळावं लागतं आहे आणि सातत्यानं म्हणलं आहे की लग्नाला असू देत माहितीला असू देत किंवा लहान सहान कार्यक्रमाला आमदार जातो आहे आमदारने विकासाचं का काम करायचं असतं आहे पण मी तुम्हाला सांगू इच्छितो होतो शहरने शहर मला पाचव्यांदा लोकांनी पसंती करत आहेत त्याचा अर्थ की लोकांचं माझ्या विकास कामाला पसंत घेत आणि केवळ विकास काम नाही तर त्यांच्या सोबत असलेल्या ज्या काही आपल्या सगळ्यांचं आत्मीयता आहे ते माझ्याबरोबर ठेवलं त्यांचा आशीर्वाद त्यांचा सहकार माझ्याबरोबर होतं याबद्दल त्यांचं खरंच मी पण करू न पाचव्यांदा आपण विजयाकडे जात आहे मागील टर्मला आपण राज्यमंत्री होता यांना काळात आपल्याला कॅबिनेट मंत्रीपद मिळेल का मी भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करायला सुरुवात केली आणि मला असं कधी वाटलं नव्हतं की मी आमदार होईन किंवा चार चार पाच पाच टर्म आमदार होईल राज्यमंत्री होईल पालकमंत्री होईन हे कधी वाटलं नव्हतं आणि मला तेवढी मोठी अपेक्षाही नव्हती पण माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी माझ्या नेत्यांनी मला घेतवर नेलं यामध्ये मला मला समाधाने मी आमदार मिळा मी आमदार फी झालो आपलं शहर उतरच्यावर या सगळ्या नागरिकांचा सेवे करण्याची संधी मला मिळून दिली त्यातच मी माझं मोठं पर्शन